नमस्कार मित्र हो, आज रोजी सगळ्यांना एकच प्रश्न भेडसावतो, मतं कोणाला द्यावं? मुळात 50% मतदान वेगवेगळ्या पक्षासाठी पक्कं असतं. उरलेल्या 50%मध्ये 25% लोक पक्ष, नेता, उभा राहणारा स्थानिक खासदार, त्याची जात, त्याचं काम यावर मत ठरवतात. पण राहिलेले 50% लोक जे काठावर बसलेले असतात त्यांना सांगायचं की मतदान कोणाला करायचं? सगळ्या जाती धर्माचा विकास करणारा, गरीब माणसाला पुढे आणणारा, पर्यावरण सुरक्षा, आरोग्य, शिक्षण याची काळजी घेणारा व कायद्याचं राज्य राखणारा, लोकशाही टिकवत असताना लोकांना स्वातंत्र्य देणारा असा नेता जो देश चालवताना कुटुंबाचा विचार न करता देशाच्या प्रगतीला वाहून घेत देशाचं नाव उज्ज्वल करत असेल त्याला मतदारांनी मतदान करावं, जेणेकरून लोकांना सुख, समृद्धी, विकासाचा विचार करणारा, देशाला प्रगती नेणारा नेता भारत देशाला आज हवा आहे. आणि मतदारांनाही जातीचा, धर्माचा, भाषेचा विचार न करता माझ्या दुधाला, कांद्याला, द्राक्षाला व टमाट्याला जो भाव देईल त्याला मी मतदान करेल अशी भूमिका घेत असाल तर लालूच्या कुटुंबाचा विकास, नेहरू गांधी घराण्याचा विकास, उद्धव ठाकरे, शरद पवार, मुलायमसिंग यादव, चौटाला, फारुख अब्दुल्ला यांना सगळं कुटुंबासाठी राजकारण केलं, त्यांना तुम्ही घराणेशाहीचा दोष देता, मग तुम्ही तरी वेगळं काय करताय? मित्र हो, तुमच्या मागण्या रास्त असतील, त्या पूर्ण व्हाव्यात या मताचा मी पण आहे, पण देशासाठी स्वतःचा विचार सोडावा लागेल. आपण बघतोय जगात काय चाललं ते. बलाढ्य रशिया युक्रेनला बेचिराख करतोय, त्याचे लोक जगभर पळत सुटत आहेत, पिकं, प्राणी, घरं दारं नष्ट होत आहेत. इकडे इस्रायल व गाझा, लेबनान, इराण सगळेच एकमेकाच्या जीवावर उठले. तेव्हा मित्र हो, अशी अवस्था आपली व्हायला नको म्हणून दमदार, ताकदवान, खंबीर नेता हवा जो देशाला ताकदवान बनवून देशाचा दरारा जगभर वाढवेल. कोणाची हिंमत होता कामा नये भारताकडे वाकड्या नजरेने बघण्याची. जेव्हा जेव्हा आपण दुबळे होतो त्यावेळी अफगाण, अरब, मोगल, इंग्रज यांनी आक्रमण करत या देशाला गुलाम बनवले. अशी गुलामगिरी पुन्हा येता कामा नये अशी इच्छा असेल तर डोळसपणे देशासाठी मतदान करा. नमस्कार मतदार राजांनो.